आम्ही जे काम करतो आहे 2021पासून, त्याच्यामधला थोडा छोटा बॅकग्राऊंड असा आहे की मी पूर्वी बामसेफचं काम करायचो. 2017 19मध्ये वंचितमध्ये होतो आणि 21मध्ये आमचं वंचितच्या कार्यकर्त्यांबरोबर काही गोष्टी घडल्या आणि ते सुद्धा तिकडच्या भायखळ्यातील अरुण गवळीच्या रिलेटेड ते प्रकरण होतं, सुनील गाडेच्या रिलेटेड प्रकरण होतं, तिकडनं ते सुरू झालं. आणि ते नंतर आम्हाला तिकडनं वंचितमधनं ज्यावेळी बाहेर काढलं गेलं, त्याच्यातून आम्ही समाजसेवेच्या ह्याच्यासाठी आम्ही ज्यावेळी काम सुरू केलं सम्राट शेअर अँड केअरच्या नावाने, ते काम करता करता जे बॅकग्राऊंड आहे ते बॅकग्राऊंड कधीच हे होत नसतो. 2017ला आमच्यामुळे वंदना गवळी 207 प्रभागामध्ये पडले. बहुजन मुक्ती पार्टीचा मुंबई प्रभारी असताना ते जे तुम्ही गणित बघाल, त्यांना 250 वोटिंगने ते पडले. म्हणजे तिकडनं ते पडल्यापासून आज 2019ला सराफ अली कंपाऊंडच्या मॅटरपासून आता हे जे काही मुद्दे उभे राहिले याला बॅकग्राऊंड आहे, हे तेव्हापासून आम्हाला टार्गेट करत आहे आणि आम्ही आमचं नित्यनियमाने काम करतो आहे. आणि
ज्यांच्यासोबत तुम्ही काम केलं आज त्यांच्या विरोधात त्यांच्यावरती तुम्ही आरोप करता, नेमकं काय घडलं?
तर त्यांच्यासोबत आम्ही काम नाही केलं कधी. आम्ही काम वंचित बरोबर केलं, पण वंचित बरोबर असताना आमचे काही लोक मॅनेज झाले त्यांच्याबरोबर, त्यामुळे मी वंचित सोडली. आणि बामसेफ सोडण्यापाठी कारण हे होतं की बामसेफ पण राजकीय बूस्ट जो पाहिजे, जो जसा हवा तसा मिळत नव्हता. सामाजिक लेवलला बामसेफ ओके.
यशवंत जाधवांवर तुम्ही आरोप करताय, अरुण गवळीवरती करतात, गीता गवळी यांच्यावरती करतात, नेमकं काय घडलं?
आमच्या ऑफिसवरती जो हल्ला झाला यांच्यावरती आरोप करण्यापाठचं कारण एवढंच आहे की ते CCTV फुटेजमध्ये जे कार्यकर्ते दिसतात हल्ला करणारे, हे त्यांच्यासोबत त्यांचे फोटोसुद्धा आहेत आणि हे त्यांचे कार्यकर्ते आहेत, त्यांच्या जवळचे आहेत. आणि योगिता गवळीचा PA त्याच्यामध्ये होता आणि आम्हाला नंतर माहिती ही पण मिळाली की त्याला नंतर कामावून काढण्यात आलं. यांच्यावरती आम्ही आरोप नाही करत आहे, आम्ही संशय व्यक्त करतोय. आरोप गोष्ट वेगळी आहे, आमचा संशय, आम्ही CCTV फुटेजमध्ये जे आहे ते दिलं. आमचा संशय आहे की याच्या पाठीमागे मास्टर माइंड कोण आहे आणि ते मास्टर माइंड हे दोघंच असू शकतात, कारण आमच्या कामाचा त्रास कोणाला होतोय? आमच्यामुळे त्रास ह्या दोघांनाच होतोय.
तुम्ही तत्कालीन आमदार,
दोघांनाही आपल्या मुलांना इथे आमच्या वॉर्डमध्ये उभं करायचं आहे, यशवंत जाधवला पण उभं करायचं आहे, त्यांनी सांगावं की नाही करायचं म्हणून.
तुम्ही तत्कालीन आमदार यामिनी जाधव, त्यानंतर विद्यमान आमदार आहेत मनोज जामसुतकर यांच्यावरती आरोप करतात, नेमकं काय?
तर त्यांच्यामध्ये ते लोकांची सेवा करतात असं वाटत नाही मला. मला माझं वैयक्तिक मत सांगतोय मी, कारण ज्या पद्धतीने भायखळ्यामध्ये जामसुतकर साहेबांना निवडून दिलं त्या पद्धतीने ते ते काम करताना दिसत नाही. ते त्यांच्या समस्येमध्ये यांनी या आमदारांनी या आमदारासाठी जी समस्या उभी करून ठेवलेली आहे आतल्या लेवलला, ते त्याच्यामध्येच उलगडलेत, त्याच्यामध्ये अडकलेत. लोकांची कामं कुठे, लोकांमध्ये फिरतायत कुठे, लोकांमध्ये जातायत कुठे?